स्टार प्रवाहवरील tharla tar mag ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतोय. तर या संपूर्ण टीमची मालिकेच्या सेटवर नेहमीच धमाल सुरू असते. नुकतंच मालिकेतील कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी यांनी सेटवरचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले स्वतः जेवण बनवताना दिसतायत.
डायरेक्टर सचिन गोखले हा स्वतः डाळ बनवत आहे शॉर्टसाठी.
आणि आता तुला इंटरेस्ट जास्त दिसतो. Thank you, thank you and thank you so much. ही जी आहे वाटली डाळ, ही ॲक्च्युली कोरडी पण असते. तिचा रंग थोडासा लालसर असा ब्राउनिश असतो, ती कोरडी असते. पण याच्यामध्ये आता ती तितकी कोरडी झालेली आहे.
पण काय सुगंध येतोय, आहा हा, मस्त, अप्रतिम.
याची कैरी बिरी टाकलेली आहे मस्त छान अशी, आणि याची फोडणी दिली Thank you, thank you and thank you so much.
साठी.
ही जी आहे वाटली डाळ, ही ॲक्च्युली कोरडी पण असते. तिचा रंग थोडासा लालसर असा ब्राउनिश असतो, ती कोरडी असते. पण याच्यामध्ये आता ती तितकी कोरडी झालेली नाही.
पण काय सुगंध येतोय, आहा हा, मस्त, अप्रतिम.
याची कैरी बिरी टाकलेली आहे मस्त छान अशी, आणि याची फोडणी दिलेली आहे कढीपत्ता आणि आल्याची वगैरेची, आणि लिंबू पिळले मस्त. टेस्ट चांगली आली. म्हणजे मी म्हणतोय, आपण ऑडियन्सला विचारूया कसं वाटतं.
म्हणजे एरवी जे काही सांगतोस की भरली वांगी वगैरे करून आणतो स्वतः, ही गोष्ट खरी असावी अशी असं आम्ही आता गृहीत धरतो.
मॅडम, मी हॉटेल मॅनेजमेंट ग्रॅज्युएट आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता.
Yes, yes.
तर अनेकांनी कमेंट्स करत मालिकेचं आणि दिग्दर्शकांचं कौतुक केलंय. tharla tar mag ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.